बातमीपत्राची सुरुवात करतोय महत्त्वाच्या बातमीनं. माझ्यावरचे सर्व आरोप खोटे असल्याचं विनोद तावडे यांनी म्हटलंय. पैसे वाटलेच नाहीत तर टीप कोणती देणार असंही तावडेंनी विचारलंय. चहा प्यायलो तर सुळेंना वाईट का वाटलं असा सवालही तावडेंनी सुप्रिया सुळेंना विचारलाय. भाजपा नेते विनोद तावडेंवर या सगळ्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला. पैसे वाटपाच्या आरोपानंतर कारवाई करण्यात आली. पैसे वाटल्याचा बहुजन विकास आघाडीनं आरोप केला. या सगळ्या संदर्भात विनोद तावडे यांनी काय म्हटलंय आपण पाहूया.
काय एकूण जर सगळा प्रकार घडलेला आहे?
काय झालं? हो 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 काय झालं?
तावडे साहेब, ज्या पद्धतीने दोन गुन्हे दाखल झालेले आहेत तुमच्या विरोधात,
साहेब, असं आहे की नाला सोपारा विधानसभेमध्ये मी फक्त कार्यकर्त्यांच्या गप्पा मारायला गेलो आणि एकदम हितेंद्र ठाकूरची माणसं आली आणि पैसे वाटतात. माझं म्हणणं आहे, निवडणूक आयोगाने, पोलिसांनी, राहुल गांधी, सुप्रिया सुळे सगळ्यांनी तिथलं सीसीटीव्ही पाहावं, तिथलं सगळं पाहावं, पैसे कुठे वाटले, काय वाटले. कार्यकर्ते जे दिवस रात्र मर मर मरतात त्यांना भेटून चहा पिणं हे सुद्धा संजय राऊत, सुप्रिया सुळे आणि राहुल गांधीला इतकं वाईट वाटतं. आणि मी चाळीस वर्ष राजकारणात एक दमडी कधी वाटली नाही. मी हितेंद्र ठाकूरांचं मत विधान परिषद मिळवलेलं आहे. मला नंतर बाहेर पडताना हितेंद्र ठाकूर आणि यांनीच सोडलेलं आहे. त्यामुळे शंका आली असेल त्यांना, त्यांनी केलं असेल. निवडणूक आयोगाने पूर्ण चौकशी करावी.
तुमच्या विरोधात दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. तावडे साहेब, तुमच्या विरोधात दोन गुन्हे दाखल झालेले आहेत.
साहेब, माझं
तावडे साहेब, तुमच्या विरोधात दोन गुन्हे दोन गुन्हे दाखल झाले.
तीन ऐका, तीन ऐका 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 तीन ऐका तीन ऐका तीन तिथे एफ आय आर दर्ज झाले. एक दर्ज झाला की आम्ही दोघांनी मिळून प्रेस कॉन्फरन्स घेतली. दुसरा दर्ज झाला की मी माझा मतदारसंघ नसताना तिथे गेलो. तिसरा झाला की हितेंद्र ठाकूर मतदारसंघ नसताना तिथे आले. हे तीन एफ आय आर आहेत. पैशाचा एकही एफ आय आर नाही. पैशाविषयीच्या सगळ्या बातम्या खोट्या आहेत. पूर्णतः खरं त्यातलं काही नाही.
तावडे साहेब, पण हे म्हटलं जात आहे की तुम्ही तिथे का गेलात? प्रचार संपला.
हितेंद्र ठाकूर ऐका, हितेंद्र ठाकूरांनी असं म्हटलं की भाजपच्याच नेत्याने टीप दिली, हे धादांत खोटं आहे. नंतर मला गाडीत जाताना ते काय म्हणले तेही मला माहिती आहे. त्यामुळे यात काही तथ्य नाही.
तावडे साहेब, तावडे साहेब, एक म्हटलं जात आहे.
अरे टिप कुछ था ही नहीं तो टिप काय काय देंगे यार.
तावडे साहेब, तावडे साहेब, एक आहे की जे सतत म्हटलं जात आहे की प्रचार संपला तर मग तुम्ही त्या मतदारसंघात का गेला होता?
मी तेच म्हटलं की मी ज्यावेळी प्रचार संपल्यानंतर लोकांना भेटायला जात असतो, मी राजांना फोन केला.
की बाबा काय पोझिशन आहे, तर ते म्हणजे चांगलं चाललंय, आम्ही जरा काही जण बसलो तर चहाला या, तर मी चहाला गेलो. इतकं साधं सोपं जे मी गेल्या पंचवीस निवडणुकात करत आलेलो आहे. दर आता उद्धवजी आणि मी सुद्धा अनेक वेळा रात्री शाखांमध्ये फिरलेलो आहे युती असताना. हे सगळे राजकीय कार्यकर्ते, त्यामुळे तरी शंका आली आहे ना, तुम्ही पैसे तपासा, सीसीटीव्ही त्या हॉटेलमध्ये ते तपासा आणि जे मिळेल ते करा, माझं काहीच म्हणणं नाही.
उद्धव ठाकरे ने नो जिहाद बोला है. तावड़े जी, नो जिहाद बोला उद्धव ठाकरे ने.
तुम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहात, मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहात, त्यामुळे तुमच्या विरोधात कारस्थान रचलं गेलं आहे का?
नो जिहाद बोला है आपके अगेंस्ट. You were invited to no jihad. Uddhav Thackeray ने बोला है.
तुम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहात, त्यामुळे तुमच्या विरोधात कार्य का- का- कारस्थान रचलं आहे का?
नो जिहाद पे बोलो, नो जिहाद. तावड़े जी, नो जिहाद पे बात करो.
मुख्यमंत्री पदा शर्यतीविषयी मी म्हटलं की माझं ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र, आणि याला म्हणजे मुळात पक्षात पण कोणाला माहित नाही की मी तिकडे आज जाणार आहे, त्यामुळे असा काहीच विषय नाही. धन्यवाद.
नो जिहाद पे बात करो तावड़े जी, नो जिहाद पे बात करो.
तर ते चुकीचं ते चुकीचं गेलंय,
उद्धव ठाकरे ने नो जिहाद का एलिगेशन लगाया.
तावडे साहेब, तावडे साहेब, तुमच्या राष्ट्रीय नेत्यांचा तुम्हाला
नो जिहाद का एलिगेशन लगाया. नो जिहाद.
गलत आहे.
काही राष्ट्रीय नेत्यांशी काही संवाद झाला आहे का?
Uddhav Thackeray has made an allegation.
नाही, काहीच नाही, याच्याविषयी काहीच नाही.
तुम्ही त्यांना काही स्पष्टीकरण दिलं आहे का?
चला,
नो जिहाद का एलिगेशन लगाया आपको.
पक्षश्रेष्ठींशी काही संवाद झाला आहे का?
नो जिहाद का एलिगेशन लगाया.
तावडे साहेब,
तावड़े जी, नो जिहाद का एलिगेशन.
माझी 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 प्रतिमा मलिन व्हायचं कारण नाही, कारण मी पैशाचा विषय माझ्या विषयात नाही. जो कार्यकर्ता दिवस रात्र मर मर काम करतो त्याला भेटायला विनोद तावडे आले.
यामुळे
आता उत्तर पाहिजे का नुसतं हे
काही
तावड़े जी, आपने नो जिहाद का एलिगेशन लगाया.
करायचं आहे?
तावडे साहेब, पक्षश्रेष्ठींशी
उत्तर पाहिजे की नाही? पूर्ण थांबा,
तावड़े जी,
काही संवाद झाला आहे का?
अरे थांबा, एका अरे सुनो, एक समय पे एक बोलेंगे तो बोलूंगा, तो मैं जा रहा हूं.
तावड़े जी, नो जिहाद का एलिगेशन लगाया उद्धव ठाकरे ने, आपके पुराने दोस्त ने. हाँ, ठीक है, नो जिहाद पे बोलो.
तावडे साहेब, तावडे साहेब,
नो जिहाद का एलिगेशन लगाया uddhav thackeray ने आपके पुराने दोस्त ने.
गलत आहे.
राऊत साहेब, अ, अ, तावडे साहेब, तावडे साहेब,
अरे अजिबात माझी प्रतिमा, मी चाळीस वर्ष राजकारणात एक दमडीचं राजकारण केलं, पैसे कधी वाटले सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मी कार्यकर्त्यांना भेटायला गेलो निवडणुकीच्या आदल्या याच्यात, हे तर लोकांना कौतुक आहे, काही शंका नाही.
इतना पैसा दिखाया उसका क्या फिर?
तावडे साहेब, पक्षश्रेष्ठींशी पक्षश्रेष्ठींशी काही
तो मतलब कमी और शोर
वो चेक करले,
संवाद झाला आहे का? हा? पक्षश्रेष्ठींशी तुमचा काही संवाद झालाय का?
काय यात काही व्हायचं काही काही ना ना काही गरज नाही.
या बाबतीतलं काही स्पष्टीकरण दिलेलं आहे?
कोई bjp नेता आपके अगेंस्ट साजिश कर रहा है.